नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचा पुढील भागात बघणार आहोत की अर्णवचे विंटर कलेक्शनचे बॉक्सेस परत जसेच्या तसे मार्केटमधून आलेले असतात. त्यामुळे अर्णव थोडा टेन्शनमध्ये असतो आणि हे ईश्वरीलासुद्धा कळतं. त्यामुळे ईश्वरी ऑफिसमध्ये जाते आणि त्या सरांना असं काहीतरी सांगते की जेणेकरून त्या सगळ्यांचं मन ते जिंकते आणि त्यांना सगळ्यांना जे इन्व्हेस्ट केलेले पैसे असतात ना ते इन्व्हेस्टर, त्यांना सगळ्यांना ईश्वरीचं म्हणणंसुद्धा पटतं प्रेक्षकांनो. पण आता आपण बघूया पुढील भागामध्ये काय दाखवलेलं आहे ते. इकडे मामीने लावण्याला फोन केलेला असतो आणि ती कन्फर्म करते की जे विंटर कलेक्शनचे बॉक्सेस आहे ते परत आलेत की काय. आणि तेव्हाच लावण्या सांगते की हो मामी, ते बॉक्सेस परत आलेत. आणि मामी म्हणतात की अगं पण एवढा मोठा प्रॉब्लेम झालाच कसा? आणि लावण्या म्हणते की मामी, हा प्रॉब्लेम मीच क्रिएट केलेला आहे. आणि बघा प्रेक्षकांनो, इथे लावण्याने खूप मोठी चाल खेळलेली असते अर्णवसोबत. पण आपल्याला माहिती की अर्णवच्या पाठीमागे ईश्वरी आहे, तर अर्णवचं काहीच वाकडं होणार नाहीत असो. आणि ते इन्व्हेस्टर म्हणालेत की तुम्ही म्हणाला होतात ना की आपण याची खूप मोठी कॅम्पेन टूर करू, मग त्याची गॅस लाईन कुठे आहे? आणि त्यातले एक म्हणतात की याचा अर्थ तुमची अजून कॅश लाईन ठरली नाही आहेत का? आणि तिथे पत्रकारही आलेले असतात. ते म्हणतात की असं असेल तर या कॅम्पेनला काहीच अर्थ राहणार नाहीत सर. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरीने लावण्याचं बोलणं ऐकलेलं असतं, जो कुलूप कुलूप लावत असते ना ते सगळ्या बॉक्सला, आणि त्यामुळे ती लावण्याला बोलायला येते. तर लावण्या म्हणते की ARला हिरोपासून झिरो बनवायचं आहे, रस्त्यावर आणायचं आहे त्याला. आणि ईश्वरी तिला सांगते की मी असताना, म्हणजे मी जिवंत असेपर्यंत हे कधीच होऊ देणार नाही. आणि अशा प्रकारे प्रेक्षकांनो, ईश्वरीने लावण्याला चॅलेंज केलेलं असतं. आता बघूया चॅलेंजला ईश्वरी पूर्ण पडते का लावण्या जिंकते. आता आपल्याला हे पुढे उद्याच्याच भागात बघायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.